ठेविता आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे, हर्ष ब्रह्मांड उचटे, समूळ उठे मी पण. आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. कणकणू आलिंगन देतो. त्या आलिंगनाचा परिणाम असा झाला दादा, निगलकर स्वामी म्हणायला लागले, रामदास स्वामी ज्यांनी माझी ज्यांनी गाठ घालून दिली त्यांनी समोर यावं आणि त्याची इच्छा असेल ते त्यांनी मागून घ्यावं. देणारा उदार आहे, देणारा उदार आहे, मागणारा दान पाहिजे ना. काय मागा याच्या इथपर्यंत येत होतं, 5-25 लाख रुपये मागून घ्यावं. तो रामदास स्वामी एकी डोळा एवढा करत त्याच्यावर तो तिथे ततमम ततमम करायला लागला. रामदास स्वामी सांगितलं, तुला काय सांगितलं मी ना, आमच्या दोघांच्या भेटीमध्ये जो आनंद निर्माण होईल याचा फक्त निमा आनंद मागायचा, याच्याविषयी दुसरं काही मागायचं नाही. ठीक आहे म्हणे, मला निम्मा आनंद द्या. निगडीकर स्वामी म्हणाले, दादा ही तुझी बुद्धी नाही. तुमको नित पावत मंगल निर्भय है, नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद,
नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद,
नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद,
नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद.
मनी वाहे भरोनी आनंद, मध्ये वाहे आनंद आनंद नाम घेता तुझे
गोविंद, नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद.
गोविंद म्हणा गोविंद.
गोविंद म्हणा गोविंद.
सगळेची धरा हा छंद.
सगळेची धरा.
मोहमाया मुक्ती गोविंद, आता उरला एक गोविंद.